चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अमित आतिग्रे यांच्या नेतृत्वाखाली खोतवाडी येथे बांधकाम कामगारांना भांडी वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभागाचे पन्हाळा तालुकाध्यक्ष अमित बाजीराव अतिग्रे यांच्या नेतृत्वाखाली खोतवाडी, तालुका पन्हाळा येथे बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू संच सेटचे वाटप करण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष मीनाताई मोहिते पाटील व पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अरबाज नालबंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष नितीन मस्के व जिल्हा कार्याध्यक्ष सतीश देसाई म्हणाले, इमारत व इतर बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना त्यांचे संबंधित इमारतीचे काम पूर्ण झाल्यावर त्यांच्या रोजगारासाठी नवीन ठिकाणी जेथे बांधकाम सुरू होणार आहे तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना नवीन ठिकाणी नव्याने राहण्याची व्यवस्था, मुलांचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व रोजच्या भोजनाबाबत जुळवाजुळव करावी लागते. कामगारांना त्यांच्या दैनंदिन भोजन बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये सहाय्य व्हावे या उद्देशाला समोर ठेवून महाराष्ट्र शासन बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांनी बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तूचा संच वितरित करण्याबाबत ठराव पारित केला होता. या योजनेचा लाभ सर्व नोंदणीकृत कामगारांनी घ्यावा असे आवाहन यावेळी मस्के आणि देसाई यांनी केले. यावेळी सोशल मीडिया अध्यक्ष अजित कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष निसार बहादूर शेख, संदीप साळुंके तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.